नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे गावठी कट्ट्या संदर्भातली. येवल्यात गुन्हेगारी प्रवृत्तीवर डोके काढत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या सापळ्यात गावठी कट्ट्यासह एक जण ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने येवल्यात सापळा रचून धडक कारवाईमध्ये सरबजीत रमणलाल यादव या परप्रांतीय नागरिकास बदापूर रोड परिसरातून ताब्यात घेतले आहे. याबाबत येवले शहरातील ही दुसरी घटना असून गुन्हेगारी प्रवृत्ती येवल्यात पोसत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यादवकडून एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे आढळून आले असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस हवालदार रावसाहेब कांबळे, प्रवीण काकड, योगिता काकड यांनी सापळा रचून या आरोपीला ताब्यात घेतले आहे. येवला शहर पोलिसात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला येवले शहरात आळा बसेल का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.